महायुतीने जे मास्टर स्ट्रोक मारला होता लाडकी बहन योजनाच्या नावाने त्याचा फायदा त्यांना प्रचंड त्यांनी सत्तामध्ये त्यांना सत्तामध्ये जे आणलं ते फक्त लाडकी बहन योजना एकूण तीन कोटी पर्यंत लाभार्थी या योजनामध्ये आणि तीन कोटी महिला आणि ऍडिशनल एक एक जर त्यांनी जोडला तर सहा कोटी मतदान महायुतीला पडलं त्यामुळे आमच्यासारखे मी असेल बाळासाहेब थोरात असेल पृथ्वीराज बाबासाहेब आमचे जसे दिग्गी जे पडले फक्त हे लाडकी योजना मिळेल आता सरकारचं असं आहे गरज सरे वैध मोरव सारखा झालेला आहे आता या लाडकी बहिणीला यापुढं मदत कोणत्या प्रकारचे भेट भेटाना भेटणार नाही त्यासाठी ते जे प्रयत्न करतात ते शर्त लावले अडीच लाख पेक्षा वार्षिक उत्पन्न नको ज्या घरात चार चाकी आहेत त्यांना नको सरकारी नोकरी असेल त्याला नको घरात एखादा मास्टर असेल त्याला नको घरात एखाद्याने संजय निराधार योजनेचा फायदा घेतला असेल त्याला नको असं अपात्र करण्याचे जे तिने दहा पंधरा आटी ठेवली मला वाटतंय की महाराष्ट्र जे अडीचशे तीन कोटी लाभार्थी आहे त्या व्यक्ती फक्त चाळीस ते पन्नास हजारपेक्षा जास्त लाभार्थी राहणार नाही आणि आता तुम्ही जे मेनिफेस्टो तुमचा होता की आम्ही पंधराशेने आता एकसो देणार आता तुम्हाला एकवीसशे रुपये या अडीच तीन कोटी महिलांना द्यावाच लागेल नाहीतर आम्ही प्रचंड आंदोलन तुमच्या विरोधात करणार आहे ज्या लाडकी बाईंमुळे आपण सत्यात आला त्यांना तुम्ही असं जर धोका दिलात असेल तर आम्ही काँग्रेस म्हणून बसणार नाही रस्त्यावर येणार ना।